अवघ्या दोन दिवसांवरती गणेशोत्सव येऊन ठेपला असताना ठाण्यातील भाविक व मूर्तिकार हे लाडक्या बाप्पाच्या आगमनाच्या तयारीमध्ये व्यस्त झाले आहेत दरम्यान मूर्तिकार देखील बाप्पांच्या छोट्या चो मोठ्या कामात व्यस्त असून बाप्पाच्या जय्यत आगमन सोहळ्यासाठी सर्व भाविक आणि मूर्तिकार सध्या सज्ज झाला असल्याचं एकंदरीत चित्र पाहायला मिळत आहे 이제 기르는 거야. 맞다. 앞으로. 버스 기르는 거. 아, 이거는. 조인먼. 아, 사고가 난대. 마계. 아직도 가이드 중이지? का निंदकर माझ्या वडिलांची ही कार्यशाळा आहे आणि मी लहानपणापासून इथे गणपतीच्या सेवेसाठी असते आणि खूप छान वाटतं तिला सोनेरी ज्वेलरी रंगवणं वगैरेच ते काम करते आणि त्याचे वस्त्र रंगवणं वगैरे मला छान वाटतं गेल्या दोन वर्षापासून मी इकडे मदत करायला येते मी इलेवनची स्टुडंट आहे कॉलेजला जाऊन मग इकडे मी मदत करायला येते नमस्कार माझं नाव आदित्य निंदकर आहे तिसरी पिढी आहे क्षेत्रात क्षेत्रात काम करते आहे मातीच्या मुद्दे आम्ही म्हणतो आता दोन दिवस झाले पावसामुळे थोडंसं मला त्रास झाला आहे पण काम अंतिम टप्प्यात आहे आमचं आणि लोकांनी यावर्षी शाडू मातीला जास्त पसंती दिली आहे त्या शाडू मातीच्या लोकं म्हणजे मागणी जास्त आहे आम्हाला पूर्ण करता आली नाही यावर्षी पण नेक्स्ट इयर आम्ही प्रयत्न करतो जास्तीत जास्त लोकांना मोर्चा देण्याचा आत्ता सध्या ते ह्या लवकर पाण्यात वेगवेगळ्या त्याच्यामुळे लोकांना ह्या हवं आहे मोर्चा पण मार्केटमध्ये आता आपल्याकडे कमी प्रमाणात आहेत शाडू मातीच्या मिळत नाही आहे जास्त त्याच्यामुळे अचानक पाऊस आल्यामुळे काही वाढायला पण आम्हाला त्रास झाला वर्कला त्रास झाला जास्त प्रमाणात कलर कलरवाळ्यात सुकत नव्हते आमचे जास्त त्याच्यामुळे काम दिले झालं थोडंसं जागून काम करावं लागलं वर तास वाढवायला लागले महापालिकेत लोकांना अशा ठिकाणी जागा द्यावी परमिशन द्यावी की तिथे पाणी भरत नाही अशा काही लोकांना माहीत नसतं शे त्याच्या भाड्याने घेतात जागा शेड बांधतात पण नगरपालिका त्यांना माहीत असतं ना की बाबा इकडे पाणी भरतात तुम्ही इकडे बांधू नका मग त्यांना परमिशन देऊ नका त्या भागामध्ये पण ते मूर्तीगारांचं पण नुकसान होणार मुर्तीगारांनी माती त्यांना भेटली आहे तर ते मातीमुळे फायदा झाला आहे त्याचा पण जागा आम्हाला हवी आहे तशी नगरपालिकांना मिळत नाही आहे म्हणजे फ्लिपकार्टवर आता किंवा असं रस्त्यावर जागा मिळते तर एखाद्या ग्राउंड मिळून किंवा नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जे गाड्या असतात त्यात आम्हाला जागा भेटली तर जास्त योग्य होईल की शेड बांधणं खूप दिसतं आता आता द परवाच्याच पावसामुळे पाऊस एवढा होता काय कळला नाही त्याच्यामुळे पाणी पडलं शेड बांधणं तर त्याचं नुकसान होतं तरी आमच्याकडे हवाशी तरी साठ सत्तर टक्के फरक पडला मला म्हणजे शाळूच्या मूर्तीच हव्या लोकांना आणि प्राईज म्हटलं तर एक फुटाची मूर्ती आमच्याकडे एकवीसशे रुपयांसात